Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. शिवसेना आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर यांनी शिवजयंतीनिमित्त किल्ले सिंधुदुर्ग येथील शिवराजेश्वर मंदिरात नतमस्तक झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. जय भवानी, जय शिवाजीचा जयघोष करत किल्ले सिंधुदुर्ग इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव शिवराजेश्वर मंदिर असून आमदार निलेश राणे हे दरवर्षी या ठिकाणी शिवजयंतीनिमित्त नतमस्तक होतात. यावेळी आमदार निलेश राणे, आमदार दीपक केसरकर यांनी एकत्रित शिवरायांचं दर्शन घेत नतमस्तक झाले.
हर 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 जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.
दरवर्षी आम्ही शिवजयंतीच्या दिवशी महाराजांचं जे मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे तिकडे आम्ही येतो, महाराजांसमोर नतमस्तक होतो. आम्ही दरवर्षी, म्हणजे आता किती वर्ष झाले सांगूही शकणार नाही, जेव्हापासून आठवतो तेव्हापासून शिवजयंती हा जो दिवस आहे हा एका सणाप्रमाणे आम्ही साजरा करतो. आणि आज महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी, महाराजांची कृपादृष्टी आमच्यावर, महाराष्ट्रावर, भारतावर असण्यासाठी आम्ही आज त्यांच्यासमोर नतमस्तक झालो. महाराज हे आमचं दैवत आहे, म्हणून दैवताची पूजा करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आजही इकडे आलो. आणि आज दिवसभर शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत. फक्त आमच्या जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर, देशभर आज शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत आणि त्यासाठी आम्ही आज सगळे एकत्र दरवर्षी जसे येतो तसे आज इकडे आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.